ये पाण्या मोठी झड, बेलकडाची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, चिंबोरीची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, मुठ्याची कवटी फोड. जगरे चिमणा चिनानत, जगरे चिमणा चिनानत, ही पाण्या मोठी झड ये. हे शब्द आता कमी होत आहेत. पावसाचा अनुभव, पावसाची दुनिया कमी होत आहे. लहानपणीचा पाऊस, तरुणपणीचा पाऊस, मोठ्यापणीचा पाऊस, वयोवृद्ध झाल्याचा पाऊस, पाऊस तोच आहे, फक्त फरक जाणवत आहे. पावसातली मजा, पावसातली मजा, भिजण्यातला आनंद, नदीला आलेला पूर, ओहलाला आलेला पूर आणि त्या पुरात मारलेली सूर ही त्या त्यावेळी योग्य होती. आज वयाच्या अनुसार कोणी पुरात जात नाही, कोणी सूर मारत नाही. घसरगुंडी नदीवरच राहिली, बाकी सर्व नदीवरच राहिलं. तरी पण ये पाण्या मोठी झड, ये पाण्या मोठी झड, बेलकडाची कवटी फोड, बेलकडाची कवटी फोड, डोह पाण्या डोह. या नदीत डुबून डुबुकल्या मारताना डोह पाण्या डोह सांगण्यासाठी ते आता कोणी जात नाही. नदीची पात्र बदलली, नदीची किनारे बदलली, नदीची खोली बदलली, नदीची उंची बदलली, नदीची पात्र बदलली. निसर्ग आपला तोच आहे, तो आपलं काम करत आहे. माणूस मात्र बदलत आहे. ये पाण्या मोठी झड, बेलकडाची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, चिंबोरीची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, गिरधुलाची कवटी फोड. पाणी सतत राहिला, पाणी पडत राहिला, पण कुणी कुणाची कवटी फोडली नाही. पाण्याने ना चिंबोरीची, ना बेलकडाची, ना मुठ्याची, कुणाची गिरधुलाची ना कोणी कवटी फोडली. पण माणसं सध्या बदलली आहेत. ही माणसं एकाची टकली फोडायला टपलेले आहेत. माणसा माणसामध्ये फरक पडलेला आहे, नात्या गोत्यामध्ये अंतर पडत चाललेलं आहे. पण हा पाऊस आणि हा निसर्ग सतत त्याच्या नियमानुसार चालत आहे, चालत आहे, चालत आहे, चालत आहे. पाऊस पाऊस पडत आहे. पुन्हा एकदा ये पाण्या मोठी झड, बिलकडाची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, बेलकडाची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, चिंबोरीची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, गिरझोलाची कवटी फोड. ये पाण्या मोठी झड, बिल बिलकडाची कवटी फोड. डोह पाण्या डोह, डोहाचा डोहात राहिला, डोहाचा आवाज कायम राहिला. फोडणारे कमी झाले, पण ये डोह पाण्या डोह, तू असाच पडत राहा. या पाण्या डोह पडी, डोहा पाण्या डोह, पाऊस पाण्या पड, पाण्या पड, डोह पाणी डोह.